जुन्या कायद्यानुसार जर कोणत्याही जमिनीवर मशिदी असेल किंवा ती इस्लामिक कारणांसाठी वापरली जात असेल तर ती आपोआप वक्फ मालमत्ता होते. आणि नवीन बदलानुसार जोपर्यंत कुणी वक्फला मालमत्ता दान केली नाही तोपर्यंत ती वक्फ मालमत्ता होणार नाही, या मालमत्तेवर मशीद बांधली तरी. जुन्या कायद्यानुसार 4 महिला आणि इतर धर्माच्या लोकांना वक्फ बोर्डातून नियुक्त करता येणार नाही. केंद्रातील एनडीए सरकारने लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मांडलं आहे. दुपारी 12 वाजता विधेयकावरील चर्चेला सुरुवात झाली होती. भाजपसह सर्व एनडीए मित्रपक्षांनी खासदारांसाठी व्हीप जारी केला होता. चर्चेदरम्यान लोकसभेत प्रचंड गदारोळ होण्याची देखील शक्यता होती. या विधेयकाच्या विरोधात विरोधक एकवटलेत. तत्पूर्वी सकाळी 9:30 वाजता काँग्रेस संसदीय पक्षाच्या बैठकीत विधेयकाला विरोध करण्याच्या रणनीतीवर चर्चा झाली होती. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना या विधेयकाला कडाडून विरोध करण्याचे आवाहन केलं आहे. वक्फ बोर्डाची चर्चा मागच्या काही दिवसांपासून यासाठी केली गेली होती की औरंगजेबाच्या कबरीला वक्फ बोर्डाचंही संरक्षण आहे. जेव्हा औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीने जोर धरला तेव्हा याबद्दलचे विविध तर्कवितर्क लावले गेले आणि खरंच ही कबर हटवणं शक्य आहे का यावर चर्चा झाल्या आणि त्यावेळेसही हा वक्फ बोर्डाचा मुद्दा समोर आला होता. वारंवार चर्चा होत असताना waqf board म्हणजे काय आहे, वक्फ सुधारणा विधेयक काय आहे आणि त्यात काय बदल होणार हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत. तर सर्वात पहिले वक्फ म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. अल्लाह आणि इस्लामच्या नावावर धर्मादाय हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ. स्थानावर जंगम दोन्ही मालमत्ता या वक्फच्या कार्यक्षेत्रात येतात आणि वक्फ हा अरबी शब्द आहे. भारताच्या वक्फ मालमत्ता व्यवस्थापन प्रणालीनुसार देशात एकूण 30 waqf board आहेत. वक्फ हा अरबी भाषेतील वक्फा या शब्दापासून उत्पन्न झालेला आहे, ज्याचा अर्थ होतो राखून ठेवणं. Waqf Asset Management System of India या संकेतस्थळावरील माहितीनुसार इतिहासात वक्फचा उल्लेख आहे. खलिफा उमरने खैबर प्रांतामधील एक जमीन विकत घेतली होती आणि त्या जमिनीचा पवित्र कार्यासाठी वापर कसा करायचा हे मुहम्मद पैगंबर यांना विचारलं होतं. मुहम्मद पैगंबरांनी त्याला उत्तर दिलं होतं की ही जमीन राखून ठेव, त्याचा वापर मानवांच्या कल्याणासाठी कर, ती जमीन विकायची नाही किंवा भेटवस्तू म्हणून द्यायची नाही, वारसा हक्काने ती हस्तांतरित होणार नाही, जमिनीचं उत्पन्न मुलांना नातेवाईकांना मिळणार नाही, जमिनीचा वापर गरिबांसाठी होईल. थोडक्यात वक्फ म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन. दिल्लीत इस्लामिक राजवटीची सुरुवात झाल्यानंतर भारतात वक्फ मालमत्तेमध्ये वाढ होत गेली.
वक्फची संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक आणि धर्मदाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक आणि धर्मादाय हेतूसाठी वापर केला जात असल्यास ती वक्फ मानली जाऊ शकते. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारा गृह चालवण्यासाठी केली जाते. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळतं. वक्फसाठी दिलेली जमीन आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी waqf board तयार करण्यात आले आहे. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली आहे. सध्या एक केंद्रीय आणि 32 राज्य waqf board आहेत. वक्फचं नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत 1923 मध्ये लागू झाला, ज्याचं नाव मुसलमान वक्फ कायदा 1923 होता. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1954 मध्ये स्वतंत्र वक्फ कायदा करण्यात आला. तसेच केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. 1995 मध्ये नरसिंहराव सरकारने 1954चा कायदा रद्द करत नवीन वक्फ कायदा निर्माण केला, ज्यामुळे वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार देण्यात आले होते. वक्फ बोर्डाकडे 2009 पर्यंत 4 लाख एकर जमीन होती, जी काही वर्षात दुप्पट झाली. 2023 मध्ये अल्पसंख्याक मंत्रालयाने लोकसभेत सांगितलं होतं की डिसेंबर 2022 पर्यंत वक्फ बोर्डाकडून एकूण 8,65,000हून अधिक मालमत्ता असून 9.4 लाख एकर जमिनींवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनीमध्ये मदरसे, मशिदी आणि दफनभूमी आहेत. रेल्वे आणि कॅथोलिक चर्च नंतर waqf board हे तिसरे सर्वात मोठे जमिनीचे मालक आहेत. वक्फ सुधारणा विधेयकाच्या बाबत नेमका कोणता वाद आहे ते आपण सविस्तर समजून घेऊया. वक्फच्या ताब्यातील जमिनीचा मालक हक्कांमध्ये बदल करण्यात आल्यामुळे ऐतिहासिक मशिदी, दर्गे आणि कब्रस्तानांवर परिणाम होईल असा आरोप करण्यात येत आहे. तसेच दुरुस्ती विधेयकामध्ये वक्फ मंडळावर 2 सरकारी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. हे अधिकारी हिंदू वा मुस्लिम वा इतर धर्माचे असू शकतात. त्याच व्यतिरिक्त बिगर मुस्लिम सदस्यांमध्ये 2 बिगर सरकारी सदस्यांचा समावेश केला जावा. हे सदस्य हिंदू वा इतर मुस्लिमेतर धर्मातील असतील अशी महत्त्वपूर्ण शिफारस भाजपच्या खासदाराने केली आहे. या बदलामुळे वक्फ मालमत्तांवर नियंत्रण ठेवण्यात मुस्लिम नागरिक त्याची भूमिका निभावू शकणार नाही अशी शक्यता विरोधकांकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान waqf board विधेयकाचा अभ्यास करणाऱ्या संसदीय समितीच्या कामकाजावर विरोधी पक्षांकडून टीका केली जात आहे. कामकाजावेळी विहित पद्धत पाळली गेली नाही, एकाधिकारशाही पद्धतीने कारभार केला गेला असा आरोप विरोधकांनी केला आहे. त्याचवेळी सत्ताधारी भाजप आणि समिती अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी हे आरोप फेटाळले आहेत. वक्फ कायदा 1995 मध्ये पहिल्यांदा सुधारणा होत नाहीये, तर UPA सरकारच्या काळात 2013 मध्ये या कायद्यात सुधारणा करण्यात आली होती. सुधारणा विधेयक 8 तासांच्या चर्चेनंतर अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू चर्चेला उत्तर देतील आणि मंजूर करण्यासाठी मतदान होईल. आजच हे विधेयक लोकसभेत मंजूर करण्याची तयारी सुरू आहे. यानंतर या विधेयकाच्या उरलेल्या 2 दिवशी म्हणजेच गुरुवारी आणि शुक्रवारी राज्यसभेत देखील ते मांडण्यात येईल. तिथून मंजुरी घेण्याची देखील सरकारची तयारी आहे. वक्फ बोर्डाबद्दल काय वाद सध्या सुरू आहेत? तर संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक लोकसभेत मांडलंय. विरोधकांचा विरोध आणि गदारोळ यामुळे या मुद्द्यांवर संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यानंतर 31 सदस्यांची JPC स्थापना करण्यात आली. या समितीच्या 34 बैठका झाल्या. अनेक राज्यांना भेटी दिल्या गेल्यात. अनेक इस्लामिक अभ्यासक आणि कायदे तज्ज्ञांशी चर्चा करण्यात आली. या समितीने लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना अहवाल सादर केला. 500 पानी अहवालात सत्ताधारी पक्षाने सुचविल्याप्रमाणे 14 बदल करण्यात आले. त्याचवेळी विरोधकांच्या 44 दुरुस्त्या फेटाळण्यात आल्या. हे विधेयक संसदेच्या चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुन्हा मांडलं जाईल अशी घोषणा गृहमंत्री अमित शाह यांनी केली. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं की सरकार 2 एप्रिल रोजी लोकसभेत विधेयक आणण्याची तयारी करत आहे. हे विधेयक लोकसभेत मांडण्यात येणार आहे. जुन्या आणि नव्या कायद्यातील 4 मोठे बदल कोणते आहेत? कलम 40 नुसार जर वक्फ बोर्डाने रिजन टू बिलीव्ह कारणाखाली एखाद्या मालमत्तेवर दावा केला तर त्या मालमत्तेचा मालक केवळ वक्फ न्यायाधीशांकडे अपील करू शकतो. नवीन विधेयकानुसार न्यायाधीशाव्यतिरिक्त मालमत्ता मालक म्हणून न्यायालय, दिवाणी न्यायालय आणि अन्य उच्च न्यायालयांमध्ये अपील करू शकणार आहेत. जुन्या कायद्यानुसार वक्फ न्यायाधिकरणाचा निर्णय अंतिम मानला जातो, त्याला आव्हान देता येत नाही. तर नवीन बिलानुसार वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. जुन्या कायद्यानुसार जर कोणत्याही जमिनीवर मशिदी असेल किंवा ती इस्लामिक कारणांसाठी वापरली जात असेल तर ती आपोआप वक्फ मालमत्ता होते आणि नवीन बदलानुसार जोपर्यंत कुणी वक्फला मालमत्ता दान केली नाही तोपर्यंत ती वक्फ मालमत्ता होणार नाही, या मालमत्तेवर मशीद बांधली तरी. जुन्या कायद्यानुसार 4 महिला आणि इतर धर्माच्या लोकांना वक्फ बोर्डातून नियुक्त करता येणार नाही. नवीन बिलनुसार वक्फ बोर्डात 4 महिला आणि 2 इतर धर्माचे सदस्य नियुक्त केले जाऊ शकतात.
वक्फ सुधारणा विधेयकाचे वादाचे कारण आहे की बिगर मुस्लिम सदस्य मंडळात समाविष्ट केले जातील. यावर वाद होत आहे कारण यामुळे वक्फच्या धार्मिक स्वातंत्र्यावर परिणाम होईल. मुस्लिम समुदायाचं म्हणणं आहे प्रस्तावाला मंडळात महिला सदस्यांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे, तर यामुळे वक्फची पारंपरिक रचना बदलेल असं काही गटांचं मत आहे आणि त्यामुळे त्याला विरोध होत आहे. वक्फ मालमत्तेची नोंदणी जिल्हा दंडाधिकारी कार्यालयात केली जाईल असा प्रस्ताव आहे. तर सरकारी नियंत्रण वाढलं त्यामुळे वक्फ बोर्डाच्या मालमत्तेची स्वायत्तता कमी होईल म्हणून विरोध होत आहे. प्रस्तावाला न्यायाधिकरणाच्या निर्णयांना उच्च न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकतं. सध्या न्यायाधिकरणाचा निर्णय अंतिम मानला जातो, तर यामुळे न्याय प्रक्रियेला विलंब होईल असं विरोधकांचं म्हणणं आहे. प्रस्तावात कोणतीही मालमत्ता दान केल्याशिवाय waqf board त्यावर दावा करू शकणार नाही. या बदलामुळे वक्फ मालमत्तेवरील दाव्यांवर मर्यादा येणार असल्याचं विरोधकाचं कारण मानलं जात आहे. मंडळी, एकंदरीत हा विषय फार किचकट आणि धार्मिक गुंतागुंतींचा सुद्धा आहे. यावर कोणताही निर्णय घेताना फार काळजीपूर्वक आणि न्यायप्रविष्ट पद्धतीनेच तो घ्यावा लागेल. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सर्व वक्फ वादावर तुमचं मत काय आहे ते देखील कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.